जय बाळू मित्रांनो, शुभ सकाळ. आज रविवार, सांगोल्याचा बाजार. चला बघूया खिलार जनावर बाजार व त्यांची माहिती. चॅनल नवीन असा लाईक करायला, फॉलो करायला विसरायचं नाही. आमच्याकडे थंडी भयंकर आहे, तुमच्याकडे थंडी मिळाली आहे ना सांगत जावा. थंडी दिवस आहे, भयंकर थंडी आहे, तरीसुद्धा जनावर बाजार फुल भरला आहे. तरी चला बघूया खिलार जनावर बाजार व त्यांची माहिती. बघू शकता इकडं आपल्याला कमेंटमध्ये सांगते ती खोंड दाखवा जावा, लहान खोंड दाखवा जावा. आता ही लहान खोंड आहे ती बघू शकता आपण किती म्हणते ते. कलर बिलर पांढरा शिपट बळंगी या पकावाने ते बघा. किती आणले ते माऊली खोंड?
त्याचं आपली चार पाच कोंड आहे.
चार पाच खोंड. व्यापार करता काय तुम्ही?
आपला व्यापार आहे.
व्यापार करताय होय, बेस्ट व्यापारी जायचं बघा ही. आता काय सांगितलं ह्या खोंडात काय सांगितलं?
सत्तावीस हजार सांगतो.
सत्तावीस हजार रुपये सांगते बघा. आता ही किती महिन्याचा आहे तरी अंदाजे?
हे असेल की चार पा पाच सहा महिन्याचं असेल.
पाच सहा महिन्याचा खोंड आहे बघा, सत्तावीस हजार रुपये सांगते ते. पलीकडले काय सांगितलं?
पलीकडल्या पंचवीस हजार सांग.
पंचवीस हजार रुपये सांगते. तरी त्याचं कमी कसं काय सांगितलं?
जाती कुठीत फरक राहतोय
म्हणजे म्हणजे आम्हाला बी कळू दे ना, म्हणजे कसं काय कमी जर सांगितलं, दोन हजार कमी सांगितलं म्हणजे कशामुळे काय कमी सांगितलं तरी राहतंय होय.
जाती कुठीचा फरक राहतोय. कुठली जात
मग ह्याची जात कसली आणि त्याची जात कसली मला जरा कळू दे जरा.
ती धनगरी कोसामध्ये येते, हे पांढऱ्यामध्ये येते, काजळ्या
धनगरी कोसामध्ये बघू शकता, हा धनगरी कोसामध्ये आहे. कसा आहे ही काजळीमध्ये बेस्ट बघू शकता, डोळ्याची काजळी शिंग बिंग बघू शकताय, मस्त आहे बघा.
काजळ्यामध्ये येते.
बघू शकता ही पंचवीस हजार रुपये सांगते ते. गाव कुठलं?
गाव आपला अकोला, वासुदा अकोला.
वासू दाखवले आहे मग ही सांगोला तालुक्यात आहे. व्यापार करता काय तुम्ही?
हो, आपला त्र्याहत्तर सत्याऐंशी शहाऐंशी अठ्ठावीस पंच्याऐंशी.
मोबाईल नंबर सांगा, नाव सांगा तुमचं.
शुभम गेजगे.
गेस घे. कुठलं कुठलं बाजार करता तरी सगळं म्हणजे नाव सांगा जरा.
आपण सगळं बाजार करतो. सांगोला, सांगोला, रायबाग, परत जत्रा असते आपल्या.
जाता जाता होय, म्हणजे काय गिरायक आलं देणं घेणं तर करणार का?
हो, शेतकऱ्या दारातून घेतो आपण सगळं.
हा असा आहे बघा यांचा नंबर, तरी कोणाला पाहिजे असेल त्याने संपर्क करून बघू शकता. चला बघूया आपण सांगोल्या ते खिलार जनावर बाजार व त्यांची माहिती. तर मित्रांनो खिलार जनावर बाजार कसा भरला, थंडी भयंकर थंडी आहे बघा आमच्याकडे, तुमच्याकडे थंडी आहे ना तरी सुद्धा थंडीत भरे भयंकर माल आले ते बघू शकता. बघू शकता इकडे बी खोंड देखना बना शिंगा बिंगाला एकच नंबर आहे बघा. शिंग चांगले बसवून आणले वाटते. माझा फोटो काढा म्हणून गोंडा बिंडा बांधा कसा कसा तुंबरला बघा. ए नादच कराय नाही अगं बाय अगं फोटो काढा सो एखाद्याला सांगावं लागते माझा बाबा असा बस मध्ये त्याच्यावर जाऊ मुख्य जनावरला किती नाही ना जावा कसा कसा तुंबरला बघा. बघू शकता. ए नाद करा. किती सांगितलं माऊली कोणाचं? किती सांगितलं कोणाचं? पन्नास हजार रुपये सांगते ती कोणाचं. दात लावलाय का? दात नाही ना लावला अजून? बेस्ट. पन्नास हजार रुपये सांगते ती. कलर बिलर बघू शकता कसा आहे, मस्त जा बघा. नादच करा नाही कलर फोटो काढायचा म्हणून गडी उभा राहिला बघा. पन्नास हजार रुपये. गाव कुठलं?
जवळा
जवळ्या आहे होय. जवळ्या काय किती आणले कोंड?
एकच आहे.
एकच आणलाय होय. किती आणलं कोंडाचं?
पन्नास हजार.
पन्नास हजार रुपये सांगते बाबा कोंडाचं. किती आलं तर द्यायचं हो?
पंचेचाळीस हजार दे.
पंचेचाळीस हजार रुपये आलं तर द्यायचं. मध्ये मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव सतरा पंच्याण्णव झिरो नऊ.
नाव सांगा तुमचं.
तानाजी यमगर.
नेमकं असा आहे बघा नंबर, तरी कोणाला पाहिजे संपर्क करून बघू शकता. बघू शकता मित्रांनो, इकडं जोड आहे बघा, एक कोसा आहे आणि एक पांढरा आहे. अ दाताला कसं आहे पांढरं? जुळलं आहे का? दाताला संपलेला आहे. ती कसं आहे?
ते बी जुळलाय.
जुळलेलंच आहे का? बेस्ट. एक कोसा एक पांढरा आहे. काय सांगितलं जोडीचं? काय सांगितलं?
दीड लाख.
जोडीचं दीड लाख रुपये सांगते. बघू शकता, जोडीचं दीड लाख रुपये सांगते ती. ते कसं काय शेतीला चांगले ते का मला आहे ना?
एक नंबर आहे शेतीला. हो, शांत आहे.
शांत आहे ती का? हा, शांत आहे बघा. दीड लाख रुपये सांगते ती. गाव कुठलं?
कमलापूर.
कमलापूरचा आहे. किती आलं तर द्यायचं हो माऊली?
द्यायचे की एक तीस पर्यंत.
एक लाख तीस हजार कमी जास्त करून इकडे तिकडे द्यायचं म्हणते ती. सांगा मोबाईल नंबर.
एक्क्याण्णव बहात्तर चौतीस नव्याण्णव त्रेपन्न.
नाव सांगा तुमचं.
आबा भांडगर.
बंडकर. ह्याला इकडे चित्र लागला बघा, शिपूट वर करून पळायला. नका नका नका, बुजू नका बुजू नका बुजू नका बुजू नका बुजू नका. ही इकडे शर्यतीतला दिसतोय बघा. हे शर्यतीला चालतंय का?
शर्यतीचा चला मापात आहे.
हा, शर्यती मापाचा आहे म्हणते. किती सांगितलं?
आटपाडीचं आटपाडीचं पंचेचाळीस हजार सांगतोय.
किती सांगितलं? पंचेचाळीस हजार रुपये सांगते ते. कलर बिलर बघू शकता, कोसा एक एकच नंबर आहे बघा. देख ना प्राण आहे वसा संडी मेठ बीट चांगला. पंचेचाळीस हजार रुपये सांगते ते. किती आलं द्यायचं हो माऊली?
चाळीस आलं तर देऊ.
चाळीस हजार रुपये आलं तर द्यायचं म्हणते ते बघा.
हा
चाळीस हजार रुपये आलं तर द्यायचं म्हणते ते.
तो काय सांगितलं? हा हा, विकास जावेर, सांगोला.
ओ, नाव सांगा मग काका तुमचं. विकास जावीर, सांगोला. सांगोलाच आहे होय तुम्ही?
सांगोला मंगेवाडीचा आम्ही.
मंगळवाडीचा आहे. मोबाईल नंबर सांगा.
ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी सदतीस तीस.
असा आहे बघा ह्यांचा नंबर.
हा, वासरं आपल्याकडे असते ती.
मग व्यापार करता काय तुम्ही?
हा, व्यापार शेतकऱ्याचा माल असतो आपल्याकडं घरगुती फिरून.
हा, असा आहे नंबर आहे, तरी कोणाला पाहिजे संपर्क करून बघू शकता.
हा हा.
बघा पिलू कसला आहे बघा, फोटो काढा म्हणतोय माझा फोटो काढा म्हणून. बघा, बघा, कसं तुंबारलाय बघा. ए बरोबर काढाय काढाय फोटो बघा. बेस्ट आहे. वस बेसंडी चांगला टिकला बिकला लावूनच गडी देखना पण आहे. फोटोच काढा म्हणून गडी उभा राहिला मोहर. बघू शकता, मेठ बी एकच नंबर आहे बघा. लांबडा लचकच आहे गडी. हाडाबिडानं बस किती सांगितलं माऊली? साठ हजार रुपये सांगितले बघा. किती आणले ते?
एकच.
एकच आहे वय. साठ हजार रुपये कोणाचं सांगते ते बघा. तरी किती आलं तर काका द्यायचो?
पन्नास.
पन्नास हजार रुपये आले. का कुठलं?
कनाळे.
तनाळीच आहे वय. मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव सहासष्ट ब्याऐंशी अठ्ठावन्न झिरो तीन.
नाव सांगाय तुमचं.
अजित अजित लवटे.
असं आहे बघा यांचा नंबर. तरी कोणाला पाहिजे संपर्क करून बघू शकता. खोंड बघू शकता इकडे बे कोसा आहे खोंड, शिंगा बिंगाला बघू शकताय. कलर बिलर एकच नंबर आहे. वसा बिसंडी चांगला आहे, बेस्ट आहे. चांगला जरी मालकासंग संपर्क साधूया, किती म्हणतात काय विचारला. किती सांगितलं काका हो?
बेचाळीस.
बेचाळीस हजार रुपये सांगते. दात लावलाय का?
नाही.
नाही ना अजून दात लावला. बेचाळीस हजार रुपये सांगते. एकच आणलाय का जोड आहे?
हा, एकच आहे.
एकच आणलाय का? बेस्ट, एकच आणलाय. कोण बेचाळीस हजार रुपये सांगते. गाव कुठलं?
चिंचोली.
चिंचोलीच आहे होय. मोबाईल नंबर सांगाय का? काय का
नाही, पण माझ्याकडे.
मोबाईल नंबर? नाव सांगा तुमचं.
तुकाराम हरे बगड.
तुकाराम हरिबा गडदे.
मोठ्यानं सांगा.
तुकाराम हरिबा गडदे.
हा, किती आलं तर द्यायचं?
आलं तर त्या बरोबर द्यायचं.
घरी आहे ते कोण बिन बारकी का बी काय आहे ते का?
आहे ती.
आता नंबर बी नाही का काका तुमचा?
नंबर नसल्यानं काय करू?
हे नाव सांगितलं बघा यांच्यापाशी, काकापाशी काय नंबर नाही. तरी खोंड बिंड चांगला बा, कोसा कलर बिलर चांगला, चिंचोलीच काका आहे. तरी कोणाला पाहिजे संपर्क करून बघू शकताय. बघू शकता मित्रांनो, खोंड कोसा कलर देखना पान आहे बघा. शिंगा बेंगाला हाडाबिडानं मजबूत आहे. वसबी संडी मेटा बिटा एकच नंबर आहे ते. तरी मालका संग संपर्क साधूया, किती म्हणतात काय जरा विचारा मालका. किती सांगितलं खोंडाचं?
वीस हजार रुपये.
वीस हजार रुपये सांगते. हाय मापात आहे. कलर बिलर सांगितला बेस्ट. वीस हजार रुपये सांगते ते. किती आणले ते?
एकच आहे.
एकच आहे का? मोबाईल नंबर सांगा काका.
शहाण्णव चौसष्ट एकावन्न त्रेपन्न चोपन्न.
नाव काय?
सिद्धेश शेळके.
गाव कुठलं?
टेंभुर्णी जवळ बादलेवाडी.
लोक टेंभुर्णी आला का तुम्ही? ए बघ बघा काका, टेंभुर्णी म्हणजे आपल्या सांगोला तालुक्यात कुठनं कुठनं शेतकरी व्यापारी, शेतकरी व्यापारी आहे, शेतकरी आहे ना.
शेतकरी.
असं आहे बघा. कोण दरबी व्यवस्थित सांगितलेला आहे. तरी कोणाला पाहिजे संपर्क करून बघू शकता. बेस्ट इकडे बी जोडा बघा. शेंगा बेंगाला काय सोनं बिनं खेळवलं काय मामा, एवढं चमकायला ते काय लावले तसलं?
ते पहिल्याच मार्केट करायला लावलेलं आहे.
व्यापारी आहे काय तुम्ही? बेस्ट व्यापारी का काय ते बघा. जोड आहे बघा, बेस्ट आहे जोड. किती सांगितलं जोडीचं?
लाख रुपये.
एक लाख रुपये सांगते जोडी. दाताला कशी आहे ते?
जुळले ते.
दोन्ही बी दोन्ही बी दाताला जुळलेले ते बघू शकता. एक लाख रुपये सांगते ते बघा. गाव कुठलं काका?
वाराक बारशे.
तालुका बार्शीकडला आहे होय.
बारशे.
बार्शीकडलं काका आहे ते. तरी किती आलं तर द्यायचं जोडीचं?
नव्वद आलं तर द्यायचे.
नव्वद हजार आलं तर द्यायचं. म्हणजे नाव सांगा तुमचं.
भाऊ खेंदाड.
मोबाईल नंबर सांगा की.
सत्त्याण्णव सदुसष्ट चौऱ्याहत्तर पंधरा एकवीस.
व्यापारी आहे का शेतकरी?
व्यापारी.
व्यापारी आहे होय. कुठलं कुठलं बा व्यापार बाजार करता हो?
काय ना तिथलं जवळच बाजार.
जवळजवळ बाजार करता होय. नवा गिरायक देणं मोबाईल द्यायला घ्यायला आलं तर करणार का?
होय.
हा, असा आहे बघा यांचा नंबर. मोबाईल नंबर तरी कोणाला पाहिजे संपर्क करून बघू शकता. बघू शकता मित्रांनो, इकडं खिलार गाय आहे. गाव आहे का काका? गाय बेस्ट गाव आहे बघा. गाय मस्त आहे गाय, लाल भडक देखणे पान आहे बघा. बघू शकता. येताला किती वय आता? ही पोटाला किती वय?
तिसरं आहे, तिसरं.
येताला तिसरा आहे वगैरे. म्हणजे असं दवा का इंजेक्शन केलं का बैल भरवला?
बैल बैल बरोबर.
बैलाकडनं भरवलेलं आहे बघा. गाव कुठलं?
म्हसवड.
मसवडचं आहे होय. किती ना गायचं?
हा, पंचवीस.
गायचं किती सांगितलं? पंचवीस हजार रुपये गायचं सांगते. बघू शकता गाय बी चांगल्या आहे, शिंगा मेंगाला चांगल्या, वसंडी एकच नंबर आहे. पंचवीस हजार रुपये सांगते. किती आलं तर द्यायचं हो माऊली?
एक वीस पर्यंत.
वीस हजार रुपये आलं तर द्यायचं म्हणते. मोबाईल नंबर आहे का?
आहे.
सांगा.
एक्क्याण्णव छप्पन सव्वीस झिरो चार सव्वीस.
नाव सांगा.
अनिल नरळे.
नरळे असा आहे बघा नंबर. तरी कोणा पाहिजे संपर्क करून बघू शकता. बघू शकता मित्रांनो, इकडे बी खोंड चांगला आहे, मस्तच आहे बघा. ए बाबा, तोंड दाखव जरा. हा, बेस्ट आहे बघा. शिंगा बेगाला वसंडी चांगले आहे बघा. मिठं बिठं एकच नंबर आहे. किती नाही काका खोंडाचं? जोड आहे का? बेस्ट जोड आहे का? बेस्ट. हे बघा इकडे बी आहे बघा, हे जोड आहे, हे मस्त आहे. हे बघा इकडे चांगला आहे बघा, जोड आणलेले.
बघू शकता जोड बी जोड धावतो तुम्हाला, जोड आहे बघा. हे बघा जोड हे बी चांगला आहे गाडी, मस्तच आहे बघा. अजून दात लावलं नसते?
नाही नाही,
हा दात लावलं नाही, आदत आहेत अजून. बेस्ट. किती सांगितलं जोडीचं? किती सांगितलं जोडीचं?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार रुपये सांगते ते बघा. जोड चांगले, पासष्ट हजार रुपये सांगते ती. गाव कुठलं काका?
माळून.
माळूंचं आहे वय. माळूंचं काका इथं. तरी किती आलं तर द्यायचो?
साठ आलं तर देऊ.
साठ हजार रुपये आलं तर द्यायचं म्हणते ते बघा. सांगा मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव पंचवीस सत्तेचाळीस दहा सत्तेचाळीस.
नाव सांगा तुमचं.
सचिन आरडे.
व्यापारी आहे शेतकरी?
व्यापारी.
व्यापारी आहे वय. कुठलं कुठलं बाजार करता?
अकलूज, सांगोला, मुदलिंग.
म्हणजे शेतकरी गिरायक देणं घेणं तर करणार का?
होय.
असा आहे बघा ह्यांचा नंबर. तरी कुणाला देणं घेणं असेल तर संपर्क करून बघू शकता. आज सांगोला खिलार गाया बा भरपूर आल्या बघा, बघू शकताय. काय झालं काय काय गायचं?
पस्तीस सांग.
पस्तीस हजार रुपये सांगते काय. गाब आहे का?
होय.
किती महिने गाब आहे?
नऊ महिना.
नऊ महिने. यात्रा किती वेळ आहे?
नाही, संपले.
यात्राला किती वेळ? यात्राला या तिसरा आहे होय.
तिसरा येत आहे.
बैल बैलाकडे भरले का इंजेक्शन लावले?
बैलावर.
बैलाकडे भरले. पहिल्या यात्राला किती निघलं? दुसऱ्या यात्राला दूध तरी निघाला का?
एक एक दोन दोन लिटर निघालं.
बेस्ट. बघू शकताय पस्तीस हजार रुपये सांगते. हिचं काय सांगितलं?
त्याचं अठ्ठावीस सांगितलं.
हिचं अठ्ठावीस हजार रुपये सांगते. ही यात्राला किती वेळ आहे?
दुसरा.
दुसरंच आहे का? हिचं काय पहिल्या यात्राला किती निघलं दूध?
पहिला तर एक लिटर निघालं.
काय होतं, खोंड होतं का काल होत पहिली?
कोण होतं.
हिला भरवली कशी?
बैलावर.
बैलाकडे भरवलेलं आहे. बेस्ट. शेतकरी व्यापारी आहे?
शेतकरी.
शेतकरी. मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव ऐंशी नऊ सहा आठ चार डबल पाच.
नाव सांगा तुमचं.
काशीनाथ लक्ष्मण मधबावे.
गाव कुठलं?
चडचण.
चडचण आहे होय.
होय.
शेतार देखणं पाणा बळंगी पकडा मागं सारखं बघा. आता हात्याला एकच नंबर आहे बघा. पण आता गडी किती सांगतो कोणा या मग आला बिल एवढा मोठा नाही बाबा, पैसा वजय मापाचा नाही मापाचा जा गडी बी आहे. किती चांगलं आहे बाबा?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार रुपये सांगते. हाय मापाचा आहे, मापाचा आहे. बघू शकता राव, एकच नंबर आहे बघा. मेटा बेटा गाड्या पायात क- चांगलं क- काळ मणी बिनी बांधून आले, पण मला काय पायात काय काळ मणी बांधलं नाहीच, पण खोणा पायात मात्र मग चांगलं काळे बळ म- मणी बांधून दिसत लागते म्हणून एकच नंबर दिसत लागाय. मापाचा जागा वस बिसंडी बघू शकताय, शिंगा बिंगाला बघू शकताय. एकच नंबर आहे बघा. पासष्ट हजार रुपये सांगतोय. कोणा दात लावलाय का? नसला दात लावला का? लावलाय लावलाय का दात?
दात लावला नाही नाही.
नाही ना? हा दात नाही लावला अजून. गाव कुठलं?
रोपळे, पंढरपूर.
पंढरपूर तालुक्यातला होय. मोबाईल नंबर सांग.
अठ्ठ्याऐंशी छप्पन झिरो सात एक्केचाळीस एकोणसाठ.
नाव सांग की तुझं.
रोहन खपाले.
असा आहे नंबर. मग शेतकऱ्याच्या पर्याय रे बाबा.
शेतकरी.
शेतकऱ्या किती आणले ते?
एकच आणलं.
एकच आणला होय. हे, मालकाला सांगा लागलं चटा बघा ते. एकच नंबर कोणा बघा. देखणं पाना तरी कोणाला पाहिजे संपर्क करून बघू शकता.
बघू शकता इकडे बे खोंडा बघा, मस्त खोंड देखणं पान आहे, चांगला आहे. मालक कोण आहे? या मोर या मोर मागं लावून काय इकायचं काय काय घराला यायचं बेस्ट आहे इकायचं आहे बघा. किती चांगलं कोणाचं?
पंचवीस हजार सांगितलं.
पंचवीस हजार रुपये सांगते. हाय मापाला, गरिबीच्या मापातला बेस्ट आहे, चांगला आहे. कोसा कलर बिलर चांगला आहे, देखणा पान आहे बघा. पंचवीस हजार रुपये सांगते. गोंडा बिंडा बांधून आला बघ. मालकाला काय गोंडा हाय हाय मालकाला गळ्यात गोंडा बांधलाय. हाय मालकाला बी गोंडा हाय बघा. दोघांनी गोंडा बांधून झाले ते. पंचवीस हजार रुपये. ए बाबा, गाव कुठं तुझं?
वजरा.
वज वजन नाही आलं का लोक तालुका
हा, मग सांगोला.
नाजर वजरा आहे वय.
हा,
बेस्ट. हा पंचवीस हजार रुपये सांगते बघा. मोबाईल नंबर सांग.
नव्वद अठ्ठावीस सोळा चौतीस सव्वीस.
किती आलं तर द्यायचं?
त्याला फायनल एकवीस हजार आलं ते.
नाव सांग की तुझं.
राहुल कोकरे.
हा असं आहे बघा याचा नाव नंबर. तरी कोणाला पाहिजे संपर्क करून बघू शकता. चला बघा. हे बेस्ट आहे बघा जोड. शर्यतीला चांगले आहे बाबा. शर्यतीला पळ मिळवतो नाही पळवतो का?
हा मग व्हिडिओ आहे की पळवल्याला
पळवलं व्हिडिओ आहे का? बेस्ट लागा. शर्यतीच्या मापाचा हात्यार आहे बघा जोड. एकच नंबर आहे जोडा. कलर बिलर मारून चांगले चांगला आहे. अलीकडे सोन्यान पलीकडला कुठे?
कुठे आहे?
हे नाव बी जाम ठेवले देईन. आणि तुझं नाव काय रे?
प्रेम सुरनर.
हे मग आहे ते आहे ते तिघाची मालकाची माप जाम आहे, जाम आहे जवळ आहे. तुझं नाव काय सगळं? नाव सांग जरा.
प्रेम सुरनर.
नाव गाव कुठलं?
गाव अहमदपूर,
तालुका?
लातूर.
लातूर आला का?
हा, दोन तीन आहेत ते.
किती आणली ती? तीन आणली का? शेतकरी आहे व्यापारी?
हा हा, शेतकरी शेतकरी.
व्यापारी आहे का शेतकरी? शेतकरी आहे का?
हा,
बेस्ट शेतकरी आहे बघा. किती सांगितलं जुडीत? किती सांगितलं पेमेंट?
या जोडीचे एक दहा.
एक लाख दहा हजार रुपये सांगते. किती महिने आहे बाबा ही जोड? किती महिने आहे?
हे असतील एक सात सात महिने, सात आठ.
हा बारकी जायची अजून लहान आहे ते बघू शकताय. शिंगा मिंगाला एकच नंबर आहे. वसंती चांगली आहे बघा. मेस्ट मेट बीट बघू शकता. एकच नंबर आहे बघा जोड. शर्दी मापाची आहे ते. हात्यार गिरायक बघून ही झालं पाहिजे. बघू शकता. कोणाला पाहिजे असेल तर संपर्क करू शकताय. मोबाईल नंबर सगळे बाबा.
सत्तर सत्तावन्न त्र्याण्णव एकोणपन्नास तेवीस.
नाव सांगा अजून एकदा तुझं.
प्रेम सुरनर.
किती आलं तर द्यायचं?
हा,
आलं तर किती द्यायचं फायनल?
एक लाख.
एक लाख आलं तर द्यायचं म्हणतो बा. बघू शकता इकडं जोड आहे बघा. बेस्ट आहे जोड. त्यात लावलाय का दोन्ही बी? बेस्ट दोन्ही बी जोड आहे. काय सांगितलं जोडीत? काय सांगितलं जोडीचं? पासष्ट हजार रुपये सांगते ते बघा. काय शर्यतीला पळ वेळ नसते कुठं अजून? काय शिकवले नाही? राणा शिकवली ते का? पासष्ट हजार रुपये सांगते ते. गाव कुठलं? अकोल्याच आहे वय. शेतकरी व्यापारी आहे? व्यापारी. मोबाईल नंबर सांगा.
एकोणनव्वद नव्याण्णव बहात्तर बासष्ट डबल झिरो.
नाव सांगा.
स्वप्नील घेतली.
किती आलं तर द्यायचं?
घेऊया काय तर कमी जास्त.
कमी जास्त करून देणार का? असं आहे बघा जोड. तरी कोणा पाहिजे संपर्क करून बघू शकता. असे नवनवीन बघण्यासाठी नामदेव गारेगार चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय बाळूमामा. एक नामदेवचा व्हिडिओ कुठनं बघताय काय सांगायला विसरायचं नाही. थंडी भरपूर आमच्याकडे. तुमच्याकडे थंडी आहे का नाही सांगा, विसरायचं नाही. नात करते यायला लागते म्हणते सांगोला बाजारात जाळून दूर सांगायचा बघा.